नमस्कार शेतकरी मित्रांनो तर आपण आलेलो आहेत आज हळदीच्या प्लॉटवर हळदीच्या प्लॉटवर येण्याचं मेन नक्की कारण म्हणजे आपण येतो म्हणजे तो म्हणजे रिझल्ट तर आपण रिझल्ट पाहण्यासाठी आलेलो आहोत नांदेड जिल्ह्यामधील नायगाव तालुक्यामधील मांजरम माजरम माजर या गावामध्ये तर आपण सर्वप्रथम दादाचा परिचय करून घेऊ करून घेऊ दादा आपलं नाव सांगा हनुमान शिवाजी शिंदे तर आपण मल्टीप्लर वापरल्याच्या नंतर आपल्याला काय काय रिझल्ट आले आपल्या हळदीवर हे थोडं आम्हाला शेतकऱ्यांना सर्वांना सांगा सर्वात जास्त म्हणजे कारण आहे की पानाची जी ग्रोथ आहे ते बघू शकता आपण इकडे पानाची ग्रोथ एकदम अशी छान प्रकारची आहे प्रमाणात आहे पानाचे आणि जास्तीत जास्त फुटी फुटण्याचं काम झालं तिथे आपण बघू शकता फुटवे आहे फुटी सुद्धा भरपूर झाले आहेत एक दोन तीन चार पाच असं भरपूर प्रमाणामध्ये फोटो संख्या वाढलेली आहे आणि आपण पूर्ण प्लॉट बघू शकता आपण एकच समान आहे एकदम जबरदस्त टाकायचा एकच वेळेस याची डिटिंग केली आतापर्यंत याने हळदीला फक्त याने म्हणजे दीड किलो मल्टीप्लाय दिलेला आहे आणि यांचे फवारण्या पण झाले आहेत दोन तर आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता सर्वात एकदम पुण्याबी कंपनीचा न विश्वास खाता मल्टीप्लायचा रिझल्ट घ्यावा एकदम सुपर रिझल्ट आहेत आणि चांगला आहे एकदम शेतकऱ्यासाठी हे बघू शकता आपण कालच्या पाण्यानं पूर्णतः हळदीच्या जे मुळे आहेत पांढऱ्या मुळ्या पांढऱ्या मुळांची भरपूर प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आणि पूर्णतः मुळे आहे बघा या पूर्णतः बाहेर आलेल्या आहेत एकदम असे छान प्रकारे ग्रोथ झालेले आहे पूर्ण त्यांचा प्लॉट आहे तर एकदम छान प्रकारचा रिझल्ट आलेला आहे हळदीवर या आणि वाढ आणि ग्रोथ पण एकदम चांगल्या प्रकारे झाले हे पानाची साईज बघा आपण एकदम एकदम बड्यापैकी जम्बो साईज मध्ये आकाराचे पान निघालेत आणि हळदीवर कोणताही रोग नाही जर आपण चारही जरी बाजू बघितल्या प्लॉटच्या तरी चारही बाजू पूर्ण एक समान आहेत आणि फुटव्यांची संख्या भरपूर प्रमाणामध्ये कुठंच पान फिरले नाही नाही पूर्ण असे प्लेन आहे प्लेन स्टॉप